टडन भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं झाल्या का रील पायाच्या? तुला वाटलं का कोणाचं लक्ष नाही? मास्तर लय बारीक लक्ष ठेवतो बरं काय. चलू दे, चलू दे, बघ त्यासोबत आपली पण बघ, तुझ्या लक्षात येऊन जाईल. चल बघ वरती एक नेहमी कॉम्प्युटर येणार गणित आहे, एकदम सोपं आहे. तीन भावाच्या वयाची सरासरी किती आहे भावड्या? अठरा आहे. आणि त्यापैकी एका भावाचं वय वीस वर्षे आहे आणि दुसऱ्या भावाचं वय पंधरा वर्षे आहे, तर तिसऱ्या भावाचं वय किती? चल मग, खूप सोपं आहे, डोकं लावायचा विषयच नाही, कारण आला ना मास्तर, टेन्शन घ्यायची गरज नाही कोणाला, भावड्याला. चल मग गपकन सांगतो. मला सांग सरासरी किती आहे भावड्या? किती आहे सरासरी तिघांच्या वयाची? अठरा. किती भाऊ येतं? तीन. म्हणजे यांचं जे टोटल वय किती झालं? चोपन्न. किती झालं? हे झालं टोटल वय झालं, बरोबर आहे. मग या टोटल वय तिसऱ्या भावाचं वय, तिसऱ्या भावाचे वय is equal to total किती आहे भाऊ? चोपन्न. याच्यातून आता बघ, सांग एकाचं किती आहे? वीस. आणि एकाचं किती आहे? पंधरा. हे काय करायचं? खपकन वजा करायचं. कसं करायचं? खपकन करायचं. बघ चोपन्न वीस आणि पंधरा किती झाले रे? पस्तीस. चोपन्न मधून पस्तीस गेले किती राहिले भावड्या? किती राहिले? अरे खपकन सांगता आलं पाहिजे ते पण झिरो मिनिटामध्ये. किती राहिले? एकोणावीस वर्ष राहिले. किती राहिले रे? एकोणावीस वर्ष. म्हणजे तिसरा भाऊ किती वर्षाचा आहे? एकोणावीस वर्षाचा आहे भावड्या. चल मग बघ वरी अठरा ऐवजी किती देतो? वीस वर्ष देतो. किती देतो? वीस वर्ष. तर मग गपकन वय काढणार, खपकन कमेंटमध्ये भावड्या पण फेकणार, तायडी सुद्धा फेकणार. फेक मग खपकन.